Nirmala Sitharaman थोड्याच वेळामध्ये देशाचं बजेट सादर करणार आहेत आणि बजेटमध्ये नेमकं काय असणार आहे याची उत्सुकता खरं तर देशाला लागलेली आहे. अर्थतज्ञ Naresh Bodke आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. सर, Nirmala Sitharaman यावेळी बजेट मांडतायत, काय काय मिळू शकतं या बजेटमधनं, काय नेमकं सर्वसामान्यांना मिळणार आहे?
एका शब्दात आणि सर्वसामान्यांना कळेल या शब्दात सांगायचं म्हणजे लोकांच्या हातामधला पैसा वाढला पाहिजेत. लोकांच्या हातामधला पैसा वाढला पाहिजे याचा अर्थ असा आहे की इन्कम टॅक्समध्ये सूट मिळण्याची जास्त अपेक्षा आहे. दुसरं म्हणजे GSTच्या बद्दल काही अनाऊन्समेंट होतात का ते बघायला लागेल. रोजगार निर्मितीच्या दृष्टीने विचार केला तर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला म्हणजे जे काही लघु उद्योग आहेत, लघु व मध्यम उद्योग असतात, यांच्यासाठीच्या काही महत्त्वाच्या घोषणा होण्याची शक्यता आहे. मला असं वाटतं या बजेटकडनं आता अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत आणि जागतिक अर्थव्यवस्थेचा विचार जर केला तर जागतिक अर्थव्यवस्था ही बऱ्यापैकी लुडबुडत आहे आणि त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था ही एक असा ब्राईट डॉट असा सध्या आपल्याला दिसतोय. त्यामध्ये जागतिक अर्थव्यवस्थेचा विचार केला तर साधारणतः 3-3.25% चा त्याचा वृद्धीचा दर आहे आणि तोच जर आपण विकसित देशांचा विचार केला तर तो 1.5%च्या आसपास आहे, म्हणजे 2%पेक्षा खाली आहे. आणि भारतीय अर्थव्यवस्था ही 6-6.5% दराने वाढली असा मागच्या आपण कालच्या ज्या काही इकॉनॉमिक सर्वेमध्ये आपण बघितलंय की 6.5%पर्यंतचा तो वृद्धीचा दर आहे तो अपेक्षित ठेवलेला आहे.
तुम्ही आता इकॉनॉमिक सर्वेचा उल्लेख केला, पण त्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये AIच्या येण्यामुळं किंवा AIच्या वापरामुळं आर्थिक रोजगाराची मंदी येऊ शकते अशा पद्धतीचं एक विधान केलं गेलं किंवा तशा पद्धतीचं एक भीती व्यक्त केली गेलेली आहे. त्या अनुषंगानं
हा जगभर ही चर्चा आता खूप रंगलेली आहे आणि याच्यामध्ये अमेरिका आणि चायना या दोन देशांमधलं जे काही जसं ट्रेड वॉर होत होतं म्हणजे व्यापार युद्ध होतं, तसं आता AI युद्ध रंगतंय की काय असा एक मुद्दा आता पुढे येतोय आणि त्या AI युद्धामध्ये रोजगार निर्मिती डेफिनेटली कमी होणार आहे, कारण AI स्वतः काम करण्याची क्षमता जी आहे ती खूप पटीने जास्त असते आणि त्याच्यामुळे बेरोजगारी हा विशेष करून सर्व्हिसेस सेक्टरमध्ये जास्त बेरोजगारी निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणजे सेवा क्षेत्रामध्ये विशेष करून जे काही सॉफ्टवेअर असेल, बँका असतील, अशा ज्या तत्सम सर्व्हिसेस आहेत ज्या की AI manage करू शकतो आणि चांगल्या प्रकारे मॅनेज करू शकतो, अशा क्षेत्रावरती अवकाळा पसरवू शकते.
काल मोदींनी बजेटपूर्वी भाषण केलं, त्यात त्यांनी असं म्हटलं की गरीब आणि गरीब मध्यमवर्गीयांवरती लक्ष्मीची कृपा राहो अशा पद्धतीचं विधान केलं. या विधानाचा अर्थ नेमकं काय घ्यायचा, म्हणजे काही टॅक्स धारकांना काही सूट मिळू शकते का, किंवा ह्याचा नेमका अर्थ काय, म्हणजे त्या कोणत्या अनुषंगाने हे विधान आहे?
मला वाटतं मी जे पहिलं वाक्य बोललो होतं की लोकांच्या हातामध्ये पैसा वाढावा, मला वाटतं मोदीजींनी पण तेच इंडिकेट केलं आहे की या बजेटमधून तुम्ही अपेक्षा ठेवू शकता आणि कदाचित इन्कम टॅक्समध्ये म्हणा किंवा इतर काही गोष्टींमध्ये नवीन अनाऊन्समेंट होण्याची शक्यता आहे.
हे डॉक्टर Naresh Bodke होते आणि त्यांनी बजेटमध्ये नेमकं काय असू शकतं अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल ज्या पद्धतीने विधान केलेलं होतं त्या विधानाचा अर्थ नेमकं काय असू शकतो हा देखील डॉक्टर Naresh Bodke यांनी सांगितलेलं. सोबतच AIच्या वापराची भीती जी आहे ती फक्त भारतातच नाही तर जगभरामध्ये व्यक्त केली जाते अशा पद्धतीचं विधान देखील डॉक्टर Naresh Bodke यांनी अर्थ आणि बजेट संदर्भात आपली भावना व्यक्त करत असताना, आपली भूमिका आणि माहिती देत असताना व्यक्त केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.